टीईटी सीईटी उत्तीर्णांच्या नियुक्तीसाठी बेरोजगारांचं उपोषण. जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आजपासून आमरण उपोषण. D.Ed B.Ed अध्यापक आणि अध्यापिका सीईटी आणि टीईटी परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत, त्यांना कायमस्वरूपी नियुक्ती करण्याच्या मागणीसाठी D.Ed B.Ed सुशिक्षित बेरोजगार कृती समितीच्या वतीनं गुरुवारपासून जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आमरण उपोषण करण्यात आलं आहे. भर पावसात आज दुसऱ्या दिवशी हे आंदोलन सुरूच होतं. सुशिक्षित बेरोजगार कृती समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर पद्माकर देशमुख यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. D.Ed B.Ed अध्यापक आणि अध्यापिका सीईटी आणि टीईटी परीक्षा उत्तीर्ण पास झालेले आहेत, त्यांना कायमस्वरूपी नियुक्ती करण्यात यावी. D.Ed B.Ed CET आणि टीईटी परीक्षा अनुत्तीर्ण झालेले आहेत, त्यांना मानधन तत्वावर रुजू करण्यात घेण्यात यावं. सेवानिवृत्त शिक्षक यांची नेमणूक तात्काळ रद्द करण्यात यावी. त्यांच्या जागी नवीन D.Ed B.Ed अध्यापक आणि अध्यापिका यांना किमान मानधन तत्वावर रुजू करण्यात घेण्यात यावं. महाराष्ट्रातील सर्व जिल्हा परिषद, माध्यमिक, नगरपालिका, महानगरपालिका शाळांमध्ये सन 2009पासून ते 2024 अखेर सरळ सेवा भरती प्रक्रिया बंद असून सुशिक्षित बेरोजगार अध्यापक आणि अध्यापिका यांच्या संख्येत मोठी वाढ झाली आहे. किमान मानधन तत्वावर D.Ed B.Ed सुशिक्षित बेरोजगार अध्यापक अध्यापिका यांना सर्व जिल्हा परिषद, माध्यमिक, नगरपालिका, महानगरपालिकेच्या शाळांमधून रुजू करून घेण्याच्या मागणीसाठी उपोषण सुरू करण्यात आलं आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण सुरू ठेवणार असल्याचा इशारा त्यांनी यावेळी बोलताना दिला आहे.
नमस्कार, मी सुहासिनी चंद्रकांत रासाटे, D.Ed B.Ed सुशिक्षित बेरोजगार कृती समिती, SANGLI जिल्हा महिला अध्यक्ष. आज आम्ही SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कालपासून आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. आमच्या इतक्याच मागण्या आहेत की तुम्ही रिटायर झालेल्या शिक्षकांना परत रुजू करताय, मग आम्ही 2 वर्षाचं शिक्षण घेऊन आम्ही घरीच बसायचंय का? आमच्या मागण्या इतक्याच आहेत की आम्हाला जे काही शिक्षण देण्याचं जे काही आम्ही कार्य करत आहोत ते आम्हाला कार्य आमच्याकडून तुम्ही ते पूर्ण करून घ्या. कालपासून आम्ही बेमुदत उपोषणासाठी आमचे उपोषणकर्ते पद्माकर देशमुख सर बसलेले आहेत. तुम्ही आमची लवकरात लवकर दखल घ्या. आज सकाळीच आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटून आलेलो आहोत. त्यांनी आमची संध्याकाळपर्यंत जी काही मागणी असेल ती सांगतो असं सांगितलेले आहेत, पण तरीही शासनाने लवकरात लवकर जो काही निर्णय असेल तो आम्हाला कळवायचा आहे. आणि स्त्रियांसाठी तर इतकं हाल झालेलं आहे स्त्रियांचं. 2 वर्ष आम्ही D.Ed करतोय, 2 वर्षाचं B.Ed, आता म्हणतात की 4 वर्षाचं B.Ed होईल, मग हे फक्त आम्ही शिकतच बसायचं आहे का? चूल आणि मूल ह्याच्या व्यतिरिक्तही आमचं खूप हाल होतात. हे D.Ed ज्या वेळेला आम्ही करत असतो ते 8 वर्ष, ते 8 विषय, त्यानंतर ते 9 विषय, इतकं सगळं शिकायचं, ती टाचणं काढायची, त्या शाळेमध्ये जायचं, खूप खूप हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात. ह्या सगळ्या स्त्रियांना माहीत आहे. ती मुलं, ते घर, ते सासू सासरे, या सगळ्यांना घेत घेत आम्ही शिक्षण केलंय. आमचं शिक्षण घेण्याचा, आमच्या उदरनिर्वाहाचा सर्वांनी विचार करावा. शासनाने लवकरात लवकर जो काही निर्णय असेल तो आम्हाला द्यावा.
आणि आमच्या सर्वांनी विचार करावा. त्यानंतर 2009 पासून आमची नियुक्तीच केलेली नाही. टीईटी पास होऊन सुद्धा आमच्या शिक्षकांचा उपयोग नाही. सीईटी करतात, टेट करतात, सीटीईटी सुद्धा करतात, पुण्या मुंबईला जाऊन एक्झाम देतात, काहीच उपयोग होत नाही. परीक्षा पास होऊन सेंटरिंग, त्यानंतर भाजी विकणे, त्यानंतर शेतात काम करणे, इवन धुनी भांडी सुद्धा हे सुद्धा महिलांचं इतकं हाल व्हायला लागले. त्याबरोबर पुरुष तर आता काल परवाच एक ॲक्सिडेंट असा झालाय की पेंटिंगसाठी गेलेत, वरून सेंटरिंगसाठी गेल्यात आणि वरून खाली पडल्यात, त्यांचा हात तुटलाय. मग घरच्यांनी काय करायचं? ज्या स्त्रियांचे मिस्टर नाहीये त्या त्या स्त्रियांनी मुलांचा उदरनिर्वाह कसा करायचा आहे, कसं संगोपन करायचं आहे? हे धुनी भांडी करून इतका पैसा होणार आहे का? शिक्षण केलंय, इंग्लिश मिडियमवर जातोय, पण किती पेमेंट देतात? 4 ते 5 हजार. ह्याच्या पलीकडे काही पेमेंटच नाही आहे. आम्ही कसं आमचं घर सांभाळायचं आहे? सर्वांनी आमचा विचार करावा. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.